कार्यक्रमाअंतर्गत आता आज 2 दिवस आम्हाला तुम्हाला सहन करायचे. आजचा पहिला दिवस आहे. आज पत्र लिहायचो आम्ही. आमची ब्राह्मणी पण इथं आहे. आता सध्या सांगते, शाळेनं आता नवीन उपक्रम चालू केलेला आहे तुमच्या. मी आज मोदींना पत्र लिहून आले, आज मी एकनाथ शिंदेना पत्र लिहून आले. म्हणजे चांगला उपक्रम आहे तुमच्या शाळेचा की तुमच्याकडनं एखादी पत्र लेखनाची पद्धत मुलांना शिकवली जाते. मला ही आवडलेली आहे पद्धत. आज ब्राह्मणी रोज एक सांगते मला की आज मी ह्यांना पत्र लिहून आले. फेसबुक मुलांची नावं दिसली की तुमच्या शाळेकडनं शिक्षा होते असं मला ऐकायला मिळाले. चांगली आहे आणि मी शिक्षकांची आभारी आहे एक पालक म्हणून की तुम्ही माझ्या मुलांना एक चांगलं शिक्षण देताय की इन्स्टा, यूट्यूब आणि फेसबुक हे मुलांना फक्त आता कसं आहे चांगलं म्हणजे मनोरंजनाचं साधन वाटतंय, पण ह्याच्यापासून ह्याचे दुष्परिणाम काय आहेत एक पालक म्हणून आपल्याला माहिती आहेत ते. आणि त्याचे दुष्परिणाम जोपर्यंत मुलांना कळत नाही तोपर्यंत त्यांना ते वापरायला देणं पण चुकीचं आहे, हे आपल्याला माहिती आहे. आता मोबाईलमुळे झालेलं आहे. एक तर तुमचे दुष्परिणामच पहिला सांगते तुम्हाला काय आहेत मोबाईलचे दुष्परिणाम. मोबाईलचे दुष्परिणाम म्हटलं तर पहिला आहे आपली ग्रहण करण्याची शक्ती दोन साधनांना आपल्याला जास्त मिळत असते. एक तर असतो डोळा आणि दुसरा असतोय कान. कानामार्फत आणि डोळ्यांमार्फत जे ग्रहण केलं जात आहे ते डायरेक्ट मेंदूपर्यंत जात आहे आपल्या. जास्त जवळचं साधन कुठलं असेल तर डोळा आणि कान. आणि आपण मोबाईलमध्ये जास्त ग्रहण करण्याची ताकद कुठं देतोय? डोळे. एक सेकंद सुद्धा मुचकवत नाही आपण डोळे. एवढं एकाग्र होऊन बघत असतात मुलं त्यात की डोळं मुचकवण्याचे सुद्धा विसरून जातात ते. आपल्या सायन्सनुसार माणसानं सेकंदात 15 वेळा डोळ्यांची उघडझाप ही करायलाच पाहिजे. जर डोळ्यांची उघडझाप 15 वेळा झाली नसेल तर आपल्या डोळ्यातला जो ओलसरपणा आहे तो ओलसरपणा कमी होऊन डोळे कोरडे पडतात. कोरडे पडून डोळे जळजळणे, डोळ्यांची आग होणे, डोळ्यांची दृष्टी कमी राहणे ह्यासारखे आजार आता मुलांच्या मध्ये जास्त आजार जास्त उद्भवायला लागले. एक ट्यूब डॉक्टरांच्याकडे गेल्यानंतर एक ट्यूब देतात जेणेकरून ओलसरपणा वाढला पाहिजे. ओलसरपणा वाढण्यासाठी या ट्यूबपेक्षा आपण जर मोबाईलचा वापर कमी केला तर हा ओलसरपणा आपल्या डोळ्यातला कमी होऊ शकतोय, वाढवू शकतोय. आपण मोबाईलपेक्षा टीव्ही बघतोय. टीव्ही मध्ये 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 जाहिरात येते. जाहिरात कशासाठी येते? तुम्हाला वाटत असेल जाहिरातीमुळं ते त्यांच्या प्रॉडक्टचं लॉन्चिंग करतायत, म्हणजे सांगतायत तुम्हाला हे घ्या तुम्ही, पण त्या पाठीमागचं सायन्स लक्षात घेतलं तर ते प्रोडक्टचं तुम्हाला जाहिरात देत नसून तुम्ही त्या वेळेपुरती तुमच्या डोळ्याला घ्यायची विश्रांती असते. त्यावेळेस तुम्ही बाजूला जाऊन डोळे मिटून शांत 10 मिनिटं बसावं लागतंय. किती 2-3 मिनिटाची 5 मिनिटाची जाहिरात असते, तेवढ्या वेळात.